तू पाहून घे. ए भाऊ, तोंड तर केलं पाहिलं. हा, तो भाऊ कोणला हात वर करा ना, त्याने बी लग्न लायची होतं आपण आधी. हा, काय नाव दादा तुझं? धनंजय. बा खिसाविशी. हॅलो, हे तीन पत्ते आहेत, कोणते कोणते आहेत? गुलाम, राणी. जर समजा यदा कदाचित जर तुला लग्न करायचं ठरलं तर कोणाशी करशील? कोणाशी करशील?
कोणासोबत?
ती लग्न नाही करायचं तुला यांच्याशी? अरे खोटं खोटं आहे, खोटं खोटं रे भाऊ, खरं खरं थोडीशी. अरे पोरी बेटी नाही राड्या, तुला कोणती माहिती आली? अ, सांग, कोणाशी करशील?
राणी.
हा, बागेत बोलला तो राणी. आणि तुम्ही का बरं अशी राहणार? राणीशी नाही करा, राजाशी करी का? राणीशीच करी तो. चला ठीक आहे. आता मग काय कर भाऊ, हे तीन पत्ते आहेत, ही ही राणी ना अशी काढून घे, पाहायची नाही हं. असं काढून इथं ठेवून घे. हे पाय, असं असं हात दाबून धर. हा, राण्या पळून जाऊ राहिल्या बरं का, हात दाबून धर. रा हे पाय, हे दोन पत्ते. हा, आता ही राणी आहे तुझ्याकडे. हं? म्हण, राणी ग राणी, होते का माझी राणी?
राणी ग राणी, होते का माझी राणी?
भावांनो, भावांनो, तुम्हाला तुमच्या वहिनीचं तोंड दाखवतो.
हा भावानो, तुम्हाला वहिनीचं तोंड दाखव.
अरे बहिणीचं नको म्हणू, वहिनीचं म्हण.
वहिनी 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 वहिनी,
वहिनी रे भाऊ, वहिनी वहिनी. तुम्हाला अगोदर तुमच्या वहिनीचं तोंड दाखवतो,
तुम्हाला अगोदर वहिनीचं तोंड दाखव, नंतर मी पाहिजे.
नंतर मी पाहिन. मग आता तू पाहायचं नाही, त्यांना बोली केली ना, अगोदर त्यांना तोंड दाखव, नंतर तू पाय. दाखव त्यांना तोंड. पारे जवळ जाय, जवळ जाय, जवळ जाय. तोंड घेतो आता, तू पाहून घे. ए भाऊ, तोंड तर केलं पाहिलं. हा, एकदा धनंजयच्या नावाला टाळ्या वाजा. अरे त्याने डेअरिंग तरी केली, ठीक आहे, त्याचं नशीब खोटं आहे, पण डेअरिंग तर केली. आणि हे डेअरिंग करणारे मुलं हुशार असतात.
जोकर जोकर काढा ते. आता त्याची चुकी नाहीये, त्याच्यात त्याची चुकी नाहीये. आता हे किती पत्ते दिसतात तुम्हाला? दोन आहेत की नाही? दोन आहे की नाही? आता पहा कसे पत्ते बदलतात. एक, दोन, तीन. किती झाले? अरे ही जी राणी आहे की नाही, या राणी कापलेली आहे, असं तुकडे आहे इथं. आणि अरे आता टाकलं बाई मी ते. आणि हे जोकर इथं असतं लपले लपवलेलं आणि त्याच्यावरून हा राजा. आता याने कितीही प्रयत्न केला, कुठूनही काढली, तर राणी कापलेली, तिथपर्यंत हात जातच नाही. काही केलं आणि याला सांगितलं, कोण मोठा माणूस का असे ना, याला सांगितलं काढा राणी, तर हा मधलं काढतो तो बरोबर असं, आणि काय निघतं? जोकर निघतं, बरोबर. तर अशाच पद्धतीने आपल्याला फसवलं जातं. जगामध्ये जादू, मंत्र, तंत्र असं काही नाही. आणि